नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 4 ऑगस्ट दुपारनंतर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट तर काही जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पाहुयात या संबंधित सविस्तर माहिती. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर सातारा, पुणे आणि पालघर या जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे तसेच नाशिक या जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला असून विदर्भातील संपूर्ण जिल्हे यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा तर काही ठिकाणी मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यातही मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून उद्या सोमवारपासून राज्यात पावसाचा जोर अनेक जिल्ह्यातला कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पण विदर्भ आणि कोकणातील काही जिल्ह्यात पुढील 2 दिवस पावसाचे प्रमाण कायम राहील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे.